नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे आपला. बेचाळीस साईजच्या ब्लाऊज फोर टक्स ब्लाऊजची मी तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे. त्या फोर टक्स बेचाळीस साईजच्या फोर टक्स ब्लाऊजसाठी आपल्याला आठ इंचाच्या बाहीची परफेक्ट कटिंग कशी करायची तुम्हाला मी इथं सांगणार आहे. तर फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग आहे तो व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. आता आपल्याला इथं बाही कटिंग करायची आहे. तर बेचाळीस साईजचा ब्लाऊज असेल त्यावेळेस बाहीची कटिंग कशी करायची ते तुम्हाला इथं मी सांगते. सुरुवातीला तुमच्या बाहीची उंची किती आहे ते तुम्हाला इथं घ्यायचे आहे. आपल्या बाहीची उंची किती आहे, आठ इंच आहे. अगोदर आपण इकडच्या साईडला एकदम क्लिअर करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं माप आपलं क्लिअर येईल. कपडा असो किंवा पेपर क्लिअर नसेल तर क्लिअर करून घ्या. ते झालेलं आहे. आता आपण बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे, अस्तरचा ब्लाऊज आहे आपला, अस्तरचा ब्लाऊज आहे तर आपण मार्जिन घ्यायचं आहे अगोदर अर्धा इंच. हे घेतलेलं आहे आपण शिलाई मार्जिन. वरच्या साईडला हे आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन मार्क करून घेऊयात अशा पद्धतीने. हे आपलं अर्धा इंच मार्जिनचं मार्किंग केलेलं आहे. आता बघा बाहीची उंची किती आहे आपली, आठ इंच आहे. तर आपण बाहीची उंची इथं बरोबर आठ इंच घ्यायची आहे. बाहीची उंची आपण किती घेतली, आठ इंच, अर्धा इंच मार्जिन घेतलं. त्याच्यानंतर आता आपल्याला हा आठ इंचाचा बॉक्स वरपर्यंत करून घ्यायचा आहे. सरळ रेष ओढून घ्यायची आहे. ठीक आहे. आता बघा आपण काय करायचं आहे, आपल्याला बाहीची रुंदी कशी काढायची. उंची झाली, मार्जिन झालं, तर बाहीची उंची काढताना आपल्याला नेहमी छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या तुमचा, नेहमी छातीचा चौथा भाग हा बाहीच्या रुंदीसाठी वापरा. चाळीस बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे, बाहीची रुंदी आपण किती घेणार, बरोबर साडेदहा इंच इथं घ्यायचं आहे. ह्या साडेदहा इंच माप रुंदी घेतल्यानंतर बाही कुठंही कमी पडत नाही. जोडताना आपल्याला जोडताना बाही अडचणी येतात त्या बिलकुल इथं येत नाहीत, कारण आपल्याला एवढी बाही पुरेशी असते. हे झालेलं आहे आपलं उंचीचा आणि रुंदीचा परफेक्ट बॉक्स. हे कपडा आपला एक्स्ट्रा आहे, हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. हे आपण कट करून टाकणार आहोत. तुम्हाला वाटेल इकडल्या साईडला अर्धा इंच सोडलं, तिकडं अर्धा इंच सोडलं, हे आपलं नाही, हा आपला मार्किंगमध्ये कपडा नाही आहे, पेपर नाही. हे आपलं अर्धा इंच मार्जिन, ही बाहीची तयार उंची, ही बाहीची रुंदी आहे दोन्ही साईडची. ठीक आहे. आता आपण आठ इंचाच्या बाहीची उंची आहे, तर आ सातच्या पुढे जी बाहीची उंची असते त्याला आपण साडेतीन इंच कॅप हाईट घेत असतो. इथं आपलं साडेतीन इंचाला एक मार्किंग केलेलं आहे आपण. तर साईजनुसार बाहीची रुंदी काढायची आणि बाहीच्या उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची. हे दोन पॉईंट वेगळे वेगळे आहेत पण कन्फ्यूज होतात बऱ्याच जणी. तर बाहीची रुंदी आपल्याला कशी काढायची, साईजनुसार छातीचा चौथा भाग बाही रुंदीसाठी वापरायचा, पण आपल्याला कॅप हाईट जी आहे ती बाहीच्या उंचीनुसार ठरवायची असते. आठ इंचाची बाही असेल तर साडेतीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. हा इथपर्यंत बरोबर. आता ह्याच्या पुढचे जे मार्किंग आहे ते सेम प्रत्येक साईजला सेम करायचे, म्हणजे खाली दोन इंच घ्यायचं प्रत्येक साईजला. कॅप हाईट घेतल्यानंतर खालच्या साईडला दोन इंच घ्यायचे, इथल्याही साईडला दोन मार्किंग करायचे, दोन इंचाला एक, एक इंचाला एक, बरोबर. ह्या दोन मार्किंग केल्या. आता आपण सुरुवातीला ह्या दोन इंचापासून ह्या दोन इंचाला आकार देऊन घ्यायचा आहे. त्या बाहीला आकार देण्यासाठी आपल्याला इथून सुरुवात करायची, असं असा आकार द्यायचा आहे. मी कसा बघू शकता दिलेला आहे आकार, असाच आकार तुम्ही पण हा आपला एक आकार झाला, बाहेरचा आकार झाला. आता दुसरा आकार देण्यासाठी हे दोन इंच खाली घेतलं, इथून खाली आपल्याला बरोबर अडीच इंचाला एक मार्किंग करायचे आहे. इथं अडीच इंचाला एक मार्किंग केल्याच्या नंतर खाली बरोबर अर्धा इंच आपल्याला इथं घ्यायचा आहे, अर्धा इंचाचा इथं गॅप घ्यायचा. आता दुसरा आकार देण्यासाठी इथून सुरुवात करायची. आता ह्या पॉईंटला जॉईंट करायचं सुरुवातीला आणि मग इथून आपण ह्या पद्धतीने इथून खालून घ्यायचा आहे, इथून यायचं आपल्याला. आणि हे असे दोन आकार बाहीचे आपल्याला देऊन झालेले आहेत. दोन्ही हे आकार आपले एकदम बरोबर आलेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण हा बाहीचा आकार देऊन घेतलेला आहे. कुठल्याही साईजची बाही असते अशाच पद्धतीने आकार द्या. तर बघू शकता सहज आणि सोप्या पद्धतीने तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सुरुवातीला मार्जिन घ्यायचं, अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच घ्या, बिगर अस्तरचा असेल तर मार्जिन दीड इंच घ्या. तयार बाहीची तेव जेवढी उंची आहे तेवढी टाका. त्याच्यानंतर आपल्याला बाहीच्या उंचीनुसार इथं कॅपाईट घ्यायची. कॅपाईट दिल्यानंतर इथं दोन इंच घ्यायचं आहे. खालच्याही साईडला आपल्याला दोन मार्किंग करायचे, एक इंचाला एक, दोन इंचाला. त्याच्यानंतर बाहेरचा आकार द्यायचा. दुसरा आकार देताना ह्या दोन इंचापासून अडीच इंचाला एक मार्किंग करायचे. जिथं अडीच इंच घेतलं तिथं खाली अर्धा इंच घ्यायचं. ह्या एक इंचापासून ह्या अर्धा इंचाच्या पॉईंटला आणि इकडे जॉईन करायचं. हे आपले बाहीचे आकार झाले. आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे तर दंडघेर साडेसात इंच आला, दीड इंच शिलाई मार्जिन. हे उरलेलं आपण असं एक्स्ट्राचं हे मार्किंग करून घ्यायचं आहे.
एक्स्ट्रा आपलं शिलाई मार्जिन आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या आणि कट करताना हे क्रॉस आहे ते कट करून घ्या असं. परत इथंपर्यंत कट करा दीड इंचापर्यंत आणि मग आपण बाहेरचे आकार कट करून घ्यायचे आहेत. बाही उकलून घ्यायची पूर्ण आणि मग हा असा आकार कट झाला पाहिजे. बघू शकता आपली बाही परफेक्ट अशी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजच्या बाहीचं कटिंग करा, बाही कटिंग बिघडणार नाही, व्यवस्थित येईल. ही आपण आज बेचाळीस साईजची बाही आहे, तिचं परफेक्ट असं कटिंग करून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बघा आकार बघू शकता बाहीचे, असेच आकार आपले पूर्ण आले पाहिजे, म्हणजे बाही कशी आपली शंभर टक्के बरोबर येणार. चला तर बेचाळीस साईजच्या बाहीचं कटिंग कसं वाटलं ते सांगा. फोटोच ब्लाऊजचा कटिंगचं आहे तोही तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटेल, तिथे जाऊन तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बेचाळीस साईजचा बघा. आणि बाही कटिंगचा तर आता बघितलेला आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.